नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूप सुंदर अभिनय करतात. अभिनयाबरोबरच चाहत्यांनी देखील त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घ्यायला खूप आवडत असते. त्यामुळे ठरलं तर मग यामधील मुख्य अभिनेत्रीने चाहत्याबरोबर मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. मित्रांनो, या मालिकेतील प्रिया म्हणजेच अभिनेत्री प्रियंका तेंडुलकर हिने साकारली आहे. आता प्रियंकाने नुकतंच सोशल मीडियावर बाळासोबतचे फोटो शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. प्रियंकाने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये तिने लिहिलं आहे की, मावशी होण्यासारखं दुसरं सुख नाही. पुढे आपल्या बहिणीला टॅग करत प्रियंका म्हणाली, धन्यवाद, तू मला आजपर्यंत दिलेलं सर्वात चांगली भेट आहे. तसेच प्रियंका तिच्या भाचीचे नावही सांगितले आहे. त्यामुळे त्यांच्या पोस्टवर चाहते अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. प्रियंकाने तिच्या भाचीचे नाव अनाइका असं ठेवले आहे. पुढे अनाइकाला आशीर्वाद देत म्हटलं की, देव तुला आशीर्वाद देवो बाळ, जेव्हा तुला दिवस, एक आठवडा किंवा एक महिना असते तेव्हा मी तुझ्याजवळ असेन, असं सांगितलं. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.